श्री प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊसच्या परंपरेला अनुसरून यंदा सलग पाचव्या वर्षी ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ स्वर्गीय डी. बी. पाटील राज्यस्तरीय महाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. 17 जानेवारीला न्यू कॉलेजमध्ये होणाऱ्या या स्पर्धेत राज्यभरातील 50 पेक्षाही अधिक स्पर्धक सहभागी होणार असल्याचं प्राध्यापक विनय पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. श्री प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊसचे अध्यक्ष स्वर्गीय डी. बी. पाटील यांच्या नावानं राज्यस्तरीय महाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलं जात आहे. यंदा 17 जानेवारीला सकाळी 9:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेत वक्तृत्व स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धेत राज्यभरातील 50 पेक्षाही अधिक स्पर्धक सहभागी होणार आहेत. प्रथम विजेत्याला 10,000 आणि चषक, द्वितीय विजेत्याला 7,000 रुपये, तृतीय विजेत्याला 5,000 रुपये, चतुर्थ क्रमांकाला 2,000 रुपये आणि चषक देऊन गौरवलं जाणार आहे. तसंच उत्तेजनार्थ प्रत्येकी 1000 रुपये प्रमाणे दोघांना बक्षीस देऊन गौरवलं जाणार आहे, असं प्राध्यापक विनय पाटील आणि न्यू कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर व्ही. एम. पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी स्पर्धेच्या मुख्य समन्वयक डॉक्टर कविता गगराणी, डॉक्टर मनीषा नायकवडी, प्राध्यापिका उमा गायकवाड, अविनाश पाठक, NY Kamble, Chetan Patole, प्राध्यापक प्रतीक चेंडके उपस्थित होते.